नमस्कार मित्रांनो, डॉक्टर योगेश शिंदे सरांच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत संगीता राऊतमल वाघमोडे हे कुटुंब आहे. या ताई आहेत. यांना लग्नाच्या चोवीस वर्षांच्या घरामध्ये दोन जुळे अपत्य आले, एक मुलगा आणि एक मुलगी. हा जो त्यांचा प्रवास होता अपत्य नसल्यापासून ते प्राप्तीपर्यंत हा कसा झाला, चला आता आपण त्यांची चर्चा करूया. दादा नमस्कार.
हो, नमस्कार.
दादा, तुम्हाला चोवीस वर्षांना बाळ झालंय, एक मुलगा एक मुलगी तुमच्या घरात आलेला आहे.
हो. हो.
तुमचा आनंद कसा आहे?
भरपूर आनंद.
खूप आनंद आहे.
खूप आनंद.
चोवीस वर्ष म्हणजे जवळपास माणूस आशा सोडून देतोय, खूप मोठा कालावधी आहे.
हो, आज
मग तुम्ही अगोदर बऱ्याच ठिकाणी दाखवलं असेल.
बऱ्याच ठिकाणी दाखवलं, भरपूर पैसे गेले, कुठंच बदल झाला नाही.
बरं, खूप वेळ गेला, पैसा गेला.
पैसा हो.
मग तुम्ही आशा सोडून दिली, सरांची तुम्हाला माहिती कशी भेटली?
हे असंच पेपरला वाचलं होतं एक दिवस.
बरं, पेपर मध्ये जाहिरात आली होती, तुम्हाला माहिती भेटली, मग तुम्ही इथं आलात, सरांची भेट घेतली, काय म्हणले सर त्यावेळेस?
हो, जाहिरात आली होती, माहिती भेटली. सर म्हणले तुम्हाला शंभर टक्के होईल, या प्रयत्न करा.
बर, आणि तुम्हाला पहिल्या प्रयत्नात गुण आलेला आहे.
करू. हो, पहिल्या दिवस.
आज घरामध्ये सगळा पूर्ण आनंद चांगला आहे व्यवस्थित.
हो, आनंद, भरपूर आनंद.
ताईला कसं वाटतं? ताई, अं, ताईला बोलता येत नाही का?
नाही.
अं, खूप बरं वाटतंय ना, समाधान आहे ना, चांगलं वाटतंय ना आता? दादा, अं, तुम्ही चुलते आहेत, काय बोलणार?
काही नाही, आम्हाला बी आनंद आहे, भरपूर आनंद झाला. चांगलं लय दिवसातून वीस पंचवीस वर्ष झाली,
खूप वर्ष झालीत ना,
हम्म.
खूप वर्ष झाली, त्याच्यामुळे आम्हाला बी भरपूर सगळ्यांना आनंद झाला.
कसं वाईट वाटतंय आपल्या घरामध्ये लगेच?
नाही नाही, सगळं चांगलं वाटतं आता. इथून मागं वाईट वाटत होतं एकदम, याच्या आधी लय वाईट वाटत होतं.
आता ह्याच्या आधी खूप वाईट वाटत तुम्हाला, ते दिवस खूप कठीण होत तुमच्यासाठी.
हा हो ते
आज तुमच्या दोन बाळ आहेत,
हा चांगलं एकदम भरभराट आनंद, घर भरल्यासारखं वाटायला लागलं आम्हाला एकदम आनंद.
बरोबर. अं, दादा, इथला तुमचा अनुभव कसा होता? सरांची ट्रीटमेंट कशी वाटली? पूर्ण स्टाफ कसा वाटला तुम्हाला?
चांगले वाटले, टॉप चांगला वाटला.
खूप चांगला आहे.
हो, खूप चांगलं.
अं, शेवटी सरांचे आभार तुम्ही कशा शब्दात व्यक्त कराल शेवटी?
देवासारखे आले. आम्ही सगळ्या लोकांना सांगू, सर चांगलेच आहेत, ट्रीटमेंट व्यवस्थित घेते सर, खूप आभार आहे.
शेवटी मित्रांनो, मी अँड मम्मी परिवाराच्या वतीने या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार करतो. धन्यवाद.